नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला खूप छान ब्लाऊज शिवता येतो, पण तुमचा ब्लाऊजचा गोट जो आहे तो पलटी पडतोय का? तर अशा वेळेस तुम्हाला कशी पद्धत फॉलो करायची आहे आणि कुठली ट्रिक वापरायची आहे जेणेकरून कस्टमर कुठेही जाणार नाही. तर अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे की तुमच्याकडे कस्टमर खूप लांबून लांबून येतील. तर ह्या व्हिडिओमध्ये अशा काही आयडियाज सांगितलेल्या आहेत की तुम्हालाही त्या पटतील आणि तुम्हीही अशाच पद्धतीने गोट बनवायला स्टार्ट कराल की कुठला कपडा वापरायचा आहे, कसा कट करायचा आहे, कोणत्या ब्लाऊजला कसा कपडा मिळतो मार्केटला, हे सगळं मी सांगितलेलं आहे लाँग व्हिडिओमध्ये. तर लाँग व्हिडिओ जो आहे तो बघायचा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या ब्लाऊजचे पायपिंग जे आहेत ते तयार करत असतो. तर तुम्हालाही ही पाय शिकायची असेल तर लगेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ही लिंक जी आहे ती भेटून जाईल आणि तुमच्याकडेही नवीन नवीन कस्टमर वाढतील आणि ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा वाढेल. तर पद्धत अगदी सोपी.